गरीब महिलेला मिळालेला तात्काळ नाही स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात घडलेली ही घटना मुख्यमंत्री झाल्यावर रोज सकाळी त्यांची गाडी मंत्रालयात शिरायची तेव्हा काही दिवस त्यांना एक गरीब महिला मुख्य दरवाजाशी तात्कळताना दिसायची पोलीस तिला मागे ढकलायचे संध्याकाळी गाडी बाहेर पडताना हाच प्रकार एक दिवस गाडी मध्ये शिरताच त्यांनी फरमान सोडले त्या पिवळ्या लुगड्यातील बाईंना माझ्याकडे घेऊन या मुख्यमंत्र्यांच्या दालनात तिला आणताच त्यांनी विचारले बाई, विचार बाई तुम्ही रोज का उभे असता तुमचे काय काम आहे थरथर त्या हाताने फाईल पुढे करत त्या बाईने एका दमात आपली कथा त्यांना ऐकवली एक एका सकाळी चतुर्थी श्रेणी कर्मचाऱ्यांची ती विधवा पत्नी होती पतीच्या निधनानंतर वरळी सीफेस जवळच्या कर्मचारी वसाहतीमधील जवळ तिने कपड्यांना इस्त्री करण्याचा व्यवसाय सुरू केला त्या मिळकतीवर तिच्या कुटुंबाची गुजरान चालू होती पण त्यावर पुन्हा अधिकाऱ्याची नजर गेली आणि हप्ता मागण्यास सुरुवात झाली ती महिला मुकाट्याने हप्ता देत राहिली पण पुढे पुढे ही रक्कम इतकी फुगत चालली की तिला ते देणे परवडेनासे झाले तिने वाढीव हप्त्याला नकार देताच तिची टपरी अनाधिकृत बांधकाम म्हणून पाडून टाकण्यात आली आणि तिची इस्त्री जप्त झाली फी भरायला पैसे नाहीत म्हणून मुलांचे शिक्षण थांबले दोन वेळच्या जेवणाचीही भ्रांत झाली तिची कथा ऐकून विलासराव स्तब्ध झाले त्यांचे डोळे पाणावले त्यांनी त्या तें महिलेला बसवून घेतले तिच्या चहाची व्यवस्था केली आणि थेट सार्वजनिक बांधकाम सचिवांना निरोप धडला असाल तसे निघून या तुमच्या खात्याची कर्तबगारी आणि कार्यक्षमता दाखवायची आहे निरोपाचे गांभीर्य लक्षात देतात बावचलेले सचिवाले संतापलेले विलासराव अद्वा तद्वा बोलले तिथल्या तिथे त्यांनी ते आदेश दिल्या या महिलेची टपरी जिथे होती तिथे उभारून द्या तिची इस्त्री परत करा हे सारे आज संध्याकाळी मी घरी जायच्या आत व्हायला हवे आणि उद्या तिथल्या त्या कर्तव्यदक्ष अधिकाराला माझ्या समोर उभे करा माझी कर्तव्य दक्षता त्यांना दाखवून द्यायची आहे येताना त्यांना घराचे सामान आवरून यायला सांगा त्यांना कुठे पाठवायचे ते मी ठरवले आहे सचिवांची गाळून राहिली विलासरावांच्याच गाडीतून तिला वरळी सी फेसला नेण्यात आले संध्याकाळी मंत्रालयातून निघण्यापूर्वी विलासरावांनी त्या सचिवाला पुन्हा बोलावून घेतले आणि त्यांच्या समवेतच ते वरळी सी फेसला शासकीय वसाहतीत गेले टपरी पुन्हा उभी राहिली होती तिच्यात एका स्टूलवर बसून विलासरावांनी चहा घेतला आता तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते स्वतःच्या रुमालाने विलासरावांनी ते पुसले आणि घरी निघून गेले